नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, कांदा निर्याती खुली झाल्याने आज सकाळ सत्रात NASHIK LASALGAON विंचूर मार्केटला काय भाव मिळाला जाणून घेऊया. निर्याती खुली झाल्यानंतर कांद्याला आज समान समाधानकारक भाव मिळाला आहे. लासलगाव बाजार समितीत सकाळ सत्रात उन्हाळा कांद्याला सरासरी एकवीसशे रुपयांचा दर मिळाला आहे. त्यामुळे काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गेले अनेक दिवसापासून निर्यात बंदी असल्याने शेतकऱ्यांना कवडीमोल दरात कांदा विक्री करावा लागत होता. त्यामुळे निर्यात खुली करण्यासाठी शेतकऱ्यांकडून वेळोवेळी केंद्राला साकडे घालण्यात येत होते. अखेर ऐन निवडणुकांच्या रणधुमाळीत केंद्राने काही अटी शर्तीत निर्याती खुली करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लागलीच बाजार समित्यांमध्ये काही प्रमाणात दर वाढण्यास सुरुवात झालेली आहे. आज लासलगाव मार्केटचे बाजारभाव सद्यस्थिती. उन्हाळ्या कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. आज सकाळ सत्रात लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळ्या कांद्याची अंदाजे पाचशे पन्नास क्विंटल आवक झाली. या कांद्याला प्रति क्विंटल मागे कमीत कमी आठशे रुपये ते सरासरी एकवीसशे रुपये दर मिळाला. त्यामुळे दुपार सत्रात नेमका किती भाव मिळतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कांदा निर्यातीसाठी कमीत कमी निर्यात मूल्य पाचशे पन्नास अमेरिकन डॉलर प्रति टन असायला हवे. याचा अर्थ निर्यातदारांना शेहेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये प्रति किलोचे खाली कांदा विकता येणार नाही. याशिवाय कांद्यावर चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी कायमच असणार आहे. मध्यंतरी व्यापाऱ्यांना आणि निर्यातदारांना ग्राहक संरक्षण मंत्रालय पत्र देऊन आठशे अमेरिकन डॉलर प्रति मेट्रिक टन भावाप्रमाणे कांदा निर्यात करण्याची तयारी दाखवलेली आहे. हे होते आजची बातमी. धन्यवाद.